कुंड नवनाथांच्या नावाने ओळखले जातात बरं का. ज्या कुंडांमध्ये आम्ही आता स्नान केले, पाय धुतले, ते सर्व नवनाथांच्या नावाने. खूप प्रयत्न करून शेवटी आम्ही कुंडापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हे कुंड शोधण्यामध्ये खूप वेळ गेलेला आहे. सो अशा पद्धतीने आम्ही कुंडापर्यंत आलेलो आहोत. दादाला आम्ही थांबवलेलो आहोत, आता उबेर केलेली आहे, परंतु रस्त्यांचा प्रॉब्लेम होता. थोड्याशा चुकीमुळे आपण किती फिरावं लागतं. ज्या गोष्टीसाठी तुम्हाला 1 तास लागला होता त्यासाठी 4 तास लागले. चला तुम्ही पण माझ्यासोबत. हे आहे कुंडाकडे जाण्याचा रस्ता, आपण जात आहोत. जर समजा तुम्ही डोंबिवलीवरनं किंवा कल्याणवरनं येत असाल तर कल्याण भिवंडी रस्ता पकडायचा आणि वसई साईडला यायचं. तिथे तुम्हाला गणेशपुरी लागेल. आणि हे बघा छान असं दिसतंय. अजून काय आपल्याला डिटेल्स माहिती नाहीत, आपण इथल्या लोकल लोकांना विचारून जाऊया. म्हणजे हा जो एरिया तो कोणत्या ह्याच्यात येतो, जिल्ह्यात येतो?
ठाणा जिल्ह्यात.
ठाणा जिल्हा आणि तालुका?
तालुका भिवंडी.
ओके. ॲक्च्युली आम्ही डोंबिवलीवरनं आलो, साधारण 1 तास लागला असता बरोबर, पण आमचं थोडासा ॲड्रेस चुकला आणि आम्ही फोर्टच्या वज्रेश्वरी देवीला गेलो.
हो.
आणि मग तिथून आता आम्ही मग विचारत विचारत आम्ही इथे आलो. मग कुंडाला सुद्धा आम्हाला खूप फिरावं लागलं कुंड शोधायला. तर म्हटलं आता इथे दिसलं म्हणून म्हटलं तुम्हाला तरी विचारूया की एक्झॅक्टली नक्की हा एरिया कोणता आहे.
कुंडाचं नाव सांगितल्यावर कोणी पाठवतं नदीमध्ये 7 कुंड.
हो. अच्छा, हे 7 कुंड आहेत इकडे.
हां, 7 कुंड आहे टोटल.
अच्छा, आणि नदीच्या पलीकडे ते?
ते नदीच्या पलीकडे ते गणेशपुरीला आहे.
ते गणेशपुरी येतं. ओके, मग ते कुठल्या जिल्ह्यात येतं?
ते पण या ठाणे जिल्ह्यात आहे.
ठाणे जिल्ह्यातच येतं. ओके, thank you दादा, thank you. बापरे, प्रचंड प्रमाणात माझे पाय भाजलेले आहेत. आणि हा पहिला कुंड आहे.
माझे पण.
सो आता याच्यातनं पाणी काढलं जाईल स्नान करण्यासाठी. हे पहिलं कुंड आहे आणि पाणी गरम आहे बरं का. ओ my God, खरंच पाणी गरम आहे. माझा पाय आलाच नाही वाटतं.
वाव, पाय भाज. कसलं गरम आहे पाणी, कसं
घ्या घ्या घ्या, अंगावर घ्या आता, तसंच घ्या आता.
भरपूर गरम आहे मग त्याच्यात थोडं.
नाही नाही, घ्या आता, टाकते अंगावर तुमच्या. बसा खाली.
बस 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 बस.
तेवढं गरम नाही आहे. आता तुम्हाला कुंड करायचं म्हणजे कुंड तर घ्यावंच लागणार अंगावरती, असं कसं करताय? हे पहिला कुंड झाला, चला आता दुसरा कुंड. भिजू द्या. हा दुसरा कुंड, घ्या पाणी.
बालडी भरा. हा, आली आली, भरली भरली भरली. ओके, एक मग्गा.
हे कसलं आहे? अगो, हे पण गरम आहे.
ओय शपथ, हे पण पाणी खूप गरम आहे. मी पायावर घेत आहे. ऊ. आणि आता मी आमच्या ताईंना आंघोळ घालते. थांबा. दुसरा कुंड पण झालेला आहे आणि आता तिसरा कुंड. I don't know हे गरम आहे की नाही माहिती नाही, पण हिरवं पाणी आहे. सब गरम पाणी आहे. ओके, बघू.
नाही ग, हे नाही लय गरम.
हा, कारण ते हिरवं दिसतंय म्हणजे मला. हा, हे नाहीये गरम. हे गरम नाहीये जास्त. माझी पर्स आडवी येते. तिसरा कुंड झालेला आहे. आता आहे चौथा कुंड. झेंटडेन. इथे खूप जरा अस्वच्छता झालेली आहे, कचरा वगैरे. तर काय बोलायचं ना पब्लिकला आपण. हे एक कुंड आहे. हा आहे सातवा कुंड आणि इथं जायचंय पाण्यातून. Bye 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 bye, कशी जाऊ मी? मला भीती वाटते. अय्यो अय्यो, माझा पाय होतो घसरतोय. ओ my माझे ना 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 ना, मी नाही चढणार, तुम्ही चढावरती, मी नाही चढणार. मी इथेच उभी राहते. मला फक्त थोडंसं पाणी द्या बस पायावर टाकायला. ही नदी आहे, ही बघा, ही नदी आहे. अस्वच्छता नाही म्हणता येणार, कारण का सगळे दगडच आहेत इकडे, असं काही अस्वच्छ नाहीये. हा पोरगा बघा, असं पाण्यात पूर्ण खाली गेलाय. त्याला काय भीती आहे का नाही? काय रे, काय भीती वाटते की नाही? नाही म्हणतोय बघा. चला, आता मी ना माझ्या पायावरती पाणी घेते. हा. थांबा थांबा. ओ द्या हो थोडस पाणी कुंडातलं. ताई दे बाय माझी, मला आता येत नाहीये शूटिंग करता. आता हेच पाणी मी माझ्या पायावरती कसं घेते बघा. हे बघा, मी आता हे पाणी असं पायावरती घेते. काय करू आता, नाही चढू शकत ना. हे बघा, झालं. चला, आता ह्या नदीतलं पाणी घ्या आता अंगावरती. देवा, वायटीच्या सगळ्या लोकांना इकडं आणून धुवायला पाहिजे सात कुंडांमध्ये. सगळी पाप सगळ्यांची धुवून निघतील, होय की नाही ताई?